झणझणीत गावरान काळं वांगं आणि त्यासोबत गरमागरम चपाती असा बेत नक्की ट्राय करून बघा. तर विळीच्या साहाय्याने मी वांग्याला 4 काप लावून घेतलेले आहे आणि वांगी काळी पडू नये म्हणून पाण्यात भिजत घालायची. तोपर्यंत जाळीवर एक मोठा कांदा त्याला 4 कट लावून तो भाजायला ठेवलेला आहे. त्यानंतर तवा घ्यायचा, तव्यावर तेल टाकायचे. आता मसाल्यासाठी सुरुवातीला खोबरं घ्यायचं, सुकं खोबरं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. त्यानंतर घ्यायचे शेंगदाणे, थोडेसे शेंगदाणे ते पण तेलात तळून घ्यायचे, लालसर होईपर्यंत तळायचे. आता यानंतर मी इथे वाळलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, त्या पण तेलात तळून घेतल्या. त्यानंतर थोडेसे धने लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि जो काही आपण कांदा भाजलेला होता, काळा कांदा झालेला होता, तो यामध्ये तेलात थोडासा परत परतून घ्यायचा, त्यामुळे भाजीची चव अजून वाढते. आता इथे मी काळा कांदा भाजलेला आहे. आता यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि मिक्सरमध्ये वाटण बारीक करून घ्यायचं. आपलं वाटण बारीक झालेलं आहे. आता कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचे. आता फोडणीसाठी खोबरे लसणाची पेस्ट घातलेली आहे. खोबऱ्या लसणाची पेस्ट लालसर होईपर्यंत हलवत राहायचं. त्यामध्ये घालायची थोडीशी हळद, 2 मोठे चमचे गरम मसाला आणि 1 चमचा मटण मसाला घालायचा. आणि जी काही आपली वांगी आहेत, आपण जी पाण्यात भिजत ठेवलेली होती ती त्यामध्ये घालून थोडीशी परतून घ्यायची, थोडंसं परतून घ्यायचं. आता छान परतलेले आहेत तर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून वाटण तयार केलेलं होतं, काळं वाटण, ते त्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून चांगलं परतून घ्यायचे. चांगले वांगे त्यात परतले पाहिजे आणि आपलं जो काही काळा मसाला आहे त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, एकदम काळा मसाला तयार झालेला आहे. आता शिजण्यासाठी पाणी घालायचे आणि आपल्याला रस्सा भाजी बनवायची म्हणून थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि व्यवस्थित हलवून आता झाकण ठेवून चांगलं वांगं शिजूस्तोपर्यंत झाकण ठेवायचं. चांगलं वांगे शिजले की आपली भाजी तयार. आता हे बघा, इथं झणझणीत काळ्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे.
आणि वांगी पण छान शिजलेली आहे आणि रस्सा पण आणि वरून तर्री पण आलेली आहे. आणि गरमागरम चपातीसोबत नक्की ट्राय करून बघा. असा गावरान बेत करायचा असेल तर काळ्या वांग्याचा रस्सा नक्की ट्राय करा आणि आवडल्यावर सबस्क्राईब करा.